हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर अम, आम्ही आलो होतो एका लग्नाला. आमच्या बिल्डिंगमधीलच दादाचं लग्न होतं. तर अ, त्या लग्नासाठी आम्ही आलो होतो. सव्वा बाराचा टायमिंग होता लग्नाचा. तर इथे आम्ही अगदी वेळेतच पोहोचलो होतो. आम्ही आलो आणि आल्यानंतर एक दहा ते पंधरा मिनिटातच अ, लग्न लागायला सुरुवात होणार होती. तर अ, हे पहा, नवरदेवाची आई आहे. तर आल्याबरोबर लगेचच त्या आम्हाला भेटायला आल्या आणि आल्यानंतर अ, फोटो काढते म्हटले, तर म्हटले आता काय याच्यावर रील तयार होणार, हसत होत्या. आणि त्यानंतर लगेचच अ, इथे लग्नाला सुरुवात झाली, कारण लग्न लावायचा टायमिंग झालेला होता. अगदी वेळेवरच लग्न लागलं, एक मिनिट मागेही नाही आणि पुढेही नाही. वेळेवरच लग्न लागल्यामुळे सगळे पुढचे विधीही वेळेवर होतात आणि जे काही आले गेलेले असतात तेही अगदी वेळेवर आपापल्या कामासाठी रिकामे होतात. तर इथे आम्ही आल्यानंतर नुकतंच मी ज्यूस प्यायला घेतलं होतं आणि लग्नाचा वेळ झाला, त्यामुळे ते माझ्या हातातच होतं. पटकन पिले आणि त्यानंतर लग्नाला सुरुवातच झालेली होती. तर असा हा विवाह सोहळा खूप छान पद्धतीने आणि अगदी आनंदात साजरा झाला. तर इथे लग्न लागल्यानंतर बराच वेळ हे काही हे फटाके वगैरे फोडत होते आणि त्याच्यावर अ, नवरदेव नवरीलाही वेगवेगळ्या ॲक्शन करायला लावत होते. तेही वैतागले होते, हसत होते. तर अ, लग्न वगैरे लावल्यानंतर थोडा वेळ आम्ही थांबलोत, थोडंसं इथे एकमेकांना भेटलोत वगैरे. त्यानंतर पुढे काही अ, चाललेलं होतं ते थोडा वेळ पाहिलं आणि नंतर मग विचार केला की आता चला जेवण करूया, कारण जेवणानंतर थोड्या वेळानंतरच यांचं कन्यादान वगैरे झाल्यानंतर रिसेप्शन होणार होतं. तर मग इथे आम्ही अशा प्रकारचं जेवण वगैरे केलं. जेवणामध्ये भरपूर काही प्रकार होते, अर्धेच ताटामध्ये घेतले होते, कारण ताटामध्ये जेवढं बसलं तेवढंच घेतलं, त्यानंतर जे लागलं ते घेतलं. तर अशा पद्धतीने जेवण वगैरे झालं आमचं. जेवण झाल्यानंतर आजूबाजूला थोडंसं स्नॅक्स वगैरे हे ते होतं ते खाल्लं, आईस्क्रीम वगैरे खाण्याचा आनंद घेतला. तर अ, जेवणामध्ये वेगवेगळे मेनू, आईस्क्रीम, भरपूर काही प्रकार होते. पण आपण खाणार किती ना, पोटामध्ये कितीही प्रकार असले तरी पोटामध्ये जेवढं जातं तेवढंच खातं. तर अ, अशा प्रकारे इथे आईस्क्रीम वगैरे खाल्ले. ओळखीचे वगैरे भरपूर भेटत होते, कारण जवळचंच लग्न असल्यामुळे आणि आमच्या एरियामधलेच बरेचसे होते. तर मग थोडंसं इकडे तिकडे वेळ गेला आणि त्यानंतर मग विचार केला की चला आता आईस्क्रीम खाल्ल्यानंतर आपण रिसेप्शनला जाऊया, त्यांचं गिफ्ट वगैरे देऊ आणि परत आपल्या घरी जाण्याची वेळ होतीच. मग आईस्क्रीम खाल्ल्यानंतर आम्ही जाणार होतो रिसेप्शन पार्टीसाठी.
तर पुढील व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि इथे थोडेसे फोटो वगैरे काढले, कारण फोटो काढण्यासाठी इथे आजूबाजूला खूप छान डेकोरेशन होतं. तर मैत्रिणींनी आम्ही इथे फोटो काढले आणि त्यानंतर रिसेप्शन होणार होतं. तर रिसेप्शनला अगदी काय म्हणतात ना, देवाच्या मंदिरात रांग लागती तशा प्रकारे रांग लागलेली होती. तर मग आम्ही तिथं थोडा वेळ थांबलोत. आता नवरदेव नवरी हे रिसेप्शनसाठी चेंज वगैरे करून आलेले होते ड्रेसेस. तर मग इथे थोडा वेळ थांबलो. अशा पद्धतीने नवरदेव नवरीची रिसेप्शनसाठी जोरदार एंट्री झाली, अगदी धूमधडाक्यामध्ये. त्यानंतर सगळेच ताटकाळे होते की त्यांना भेटण्यासाठी, कारण दोन्ही बाजूनी अशी रांग लावलेली होती. तर आम्हीही उभे होतो, तसं आम्ही लवकरच समोरच होतो, त्यामुळे दो दोन तीन फॅमिली गेल्यानंतर लगेचच आम्ही गेलो. तर अशा पद्धतीने इथे वरती जाण्यासाठी थांबलेलो होतो. तर हे पहा, सगळीकडे लोक उभे राहिलेले होते. लग्न लागलं आणि जेवण झालं की सगळ्यांचीच तयारी असती पटकन नवरदेव नवरीला भेटून घरी कधी जाऊ याची. तर प्रत्येकालाच गडबड घाई झालेली असती. तर अशा पद्धतीने पाहुणे वगैरे सगळे रिसेप्शनसाठी भेटले होते. आणि त्यानंतर मग आम्हीही वरती स्टेजवर गेलो, त्यांचं गिफ्ट वगैरे दिलं, फोटो वगैरे काढले. त्यानंतर फोटो काढल्यानंतर मग बाजूलाच हळदी कुंकू देऊन तेही आम्हाला गिफ्ट देत होते. तर मग हळदी कुंकू वगैरे घेतलं, त्यांनी दिलेलं गिफ्ट घेतलं आणि त्यानंतर मग आम्ही थोडाच वेळात निघणार होतो घरी जाण्यासाठी. तर अशा पद्धतीने हा विवाह सोहळा संपन्न झाला. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.